उतर. ऐक ना, आता झालं गेलं, बघू घरच्यांना बोलून काय करायचं ती.
हम्म.
हम्म?
तसं आता होणारच होतं ना.
बघ घरचे काय म्हणतात ते.
काय नाही म्हणणार ते. तसं ते त्यांच्या मनाने करूनच देणार होते.
झालं, तुझा हट्ट होता म्हणल्यावर काय तवा.
मग काय होते रोज रोज फोनवर बोलणं.
2 महिने एवढा कोणाला दम निघाला असता.
बरं झालं, जाऊ दे, झालंय ना आता.
चल बोलून बघू घरच्यांना.
बरं चला बघू काय म्हणते. चला.
ओ, काय भानगडी?
लग्न केलं आम्ही.
लग्न केलं म्हणजे? अहो तुमचं लग्नच करायचं होतं ना आपल्याला, पुढल्या महिन्यात तर लग्न होतं.
समय ना, अजून 2 महिने टाइम आहे त्याला.
2 महिने म्हणजे अहो पण ठरवणं थांबणं काय प्रकार असतो का नाही?
पण करणारच होते ना.
अहो ग, पण तयारीत गेला असता एक महिना कसा पण 2 महिने.
काय नको ते पुढच्या महिन्यात तवा किती टाइम होतो आणि आम्हाला फिरायला जायचंय. तवा पडतो पाऊस, पावसात फिरायला जायचं का आम्ही?
मग फिरायसाठी लग्न केलं होय तुम्ही लवकर?
हा मग.
अरे काय येडे आवलदी तुम्ही. हा थोडं सुंबार बिंबार डोकं आहे का नाही तुम्हाला? पाहुण्यांना काय सांगायचं आम्ही आता? अरे एक वेळ दुसऱ्या बरोबर केला असतं तर सांगता आलं असतं ह्यो नवरा पसंत नाही, पण लग्न बी केलंय का केलंय तर पाऊस पडायचंय म्हणून. अरे पावसाळ्यात उगवायला तुम्ही काय बेडकाच्या छत्र्या आहेत होय? हा अरे त्या छत्रा सुद्धा कुत्रा मुतुस्तवर दम काढीत येत, पण तुम्ही दम काढला का?
तारीख काढली तुम्ही इतक्या लांबची, मग आधीच जरा करायचं ना लग्न उन्हाळ्यात.
आणि तसं पण आपले पैसे पण वाचत आहे.
पैसे एवढा विचार करायला लागले का तू पैशाचा? हा आणि फिरायला काय तुम्ही गाड्यांना हात करून जाणार आहे का? हा तिथं खर्च होणार ना.
त्याचा नका तुम्ही विचार करू, त्याचं अख्खं नियोजन केलंय मी.
अरे पण इकडे विचार करायचा आहे ना थोडा. हा तुमच्यासाठी आम्ही बस्ता घेतलाय, भांडी कुंडी घेतलेत, सगळं सामान घेतलंय, बँडवाल्यांना ऍडव्हान्स देऊन ठेवलाय, मंगल कार्यालय बुक केलंय, त्याचं काय करायचं आम्ही आता?
आणि हजार माणसांचा स्वयंपाक ते पण ऍडव्हान्स दिलाय. काय काय बघायचं बरं तुमच्या?
जाऊ दे मग, परत लग्न करता येईल.
बरं ऐका की, एक काम करा, आम्ही फिरून येतो आणि आल्याच्या पुढे मग लग्न करतो.
हा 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 फिरून या आणि मग लग्न करायचे होय. आणि लग्नात त्या पोरं बाळ घेऊन उभी राहता का तुमची?
1.5 आणि 2 महिन्यात काय पोरं होते तेव्हा.
जायला आता ती बी खरं आहे म्हणा बरं का.
अहो पण एकदा घरी बोलून तरी बघायचं ना.
नाही म्हणजे तुम्ही आता लग्नाआधी फिरायला जाणार, लोक प्री वेडिंग करतात नाही, आणि तिकडे गेल्यावर तुम्ही स्टेटस बिटस बी टाकणार ना मोबाईलवर, म्हणजे नातेवाईकांनी मारू दे उडा आम्हालाच.
आम्ही नाही टाकणार.
आम्ही स्टेटस टाकणार. परत पाऊस पाऊस पडल्याच्या पुढे नाही जात तिकडे फिरायला.
अहो पण प्री वेडिंग ऐकलं होतं, प्री हनीमून पहिल्यांदाच ऐकायला लागले मी तर.
लोकांना कशाला सांगायचं तेव्हा, प्री वेडिंगलाच गेलात म्हणून सांगायचं.
अरे याडे हो, तुला आता त्याला सुद्धा नाही बोलू शकत मी, तो नात्यांनी दाजी लागतोय माझा, पण तुला अक्कल आहे का थोडीफार? हा अरे पाऊस ह्या वर्षी नाही पडला, पुढच्या वर्षी पडन, काय होईन ते दरवर्षी पडतोय ना. तुमचं लग्न दरवर्षी होणार आहे का?
पुढच्या वर्षी एखादा लेकरू झालं, बारकं लेकरू तिकडे घेऊन जायचं का?
अहो आम्ही सांभाळतो लेकरं, तुला तर कळलं नाही होय.
जाऊ दे दादा, मी काय म्हणते, ती तारीख लय पुढे आहे ना, थोडस अलीकडेच घे. आणि तसं पण आम्ही कोणाला सांगितलेलं नाहीये, आम्ही कोर्ट मॅरेज केलं, फक्त दोनच साक्षीदार होते. काय हो?
हा.
ते दोन कोण होते? विश्वासातले होते का? नाही तर ते गावभर करते.
नाही, त्यांना करतो मी, गप करतो त्यांना, त्याची ना काळजी करू तुम्ही.
नाही.
बरं ते झालं, आणि येताना काही लोकांनी बघितलं नाही का हे असले मांडुळे बिंडुळे बांधून आले?
नाही, आम्ही इकडच्या कच्च्या रोडने आलो इथं.
कसं काय करायचं यांचं आता?
काय आता सगळे प्लॅनच करून आलेत, आता काय बोलायचं यांना?
अहो पण तुम्हाला एवढं कळायला पाहिजे, इतक्या 2-2.5 महिन्यापूर्वीची तारीख काढल्यावर काय होईन बरं?
अरे मग सांगायचं आधी तुम्ही सांगितलं असतं तर.
काय सांगायचं? आता फोन दिला साखर पुड्यात, मग ते बोलणं होत गेलं होत गेलं, मग नाही निघाला दम.
आणि साखरपुडा लग्न एवढं लांब ठेवते काय? तुमचं किती लवकर केलं होतं.
हा बाई, आमचं चुकलं बाई.
नाही, एक काम करा आता, आपण काय करू, मी पाहुण्या माणसात सांगतो आमच्या बावकीतलं म्हातारा आलंय गाईवर, त्याच्यामुळे लग्नाची तारीख अलीकडे ओढून घ्यायची आणि तुमच्या 10 दिवसात लग्नाचा बार उडून देऊ आपण. हा
10 नाही 8 दिवसात घ्या उरकून.
हा आता
का उद्याच करता का लग्न, का संध्याकाळीच करायचं आज?
नाही नाही, आज नको लगेच, थांबतो ना 8 दिवस निघेन की आम्हाला दम.
हा, आणि एक काम करा, हे ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल ना रस्त्याने येताना त्यांना सांगा प्री वेडिंगचं शूटिंग होतं आमचं. प्री वेडिंग माहिती आहे ना?
हा हा माहिती.
हा ते हा चालतंय
सांगतो मी, सांगतो त्यांना.
चला आता घरी.
मग.
चला हो, चहा बी घेऊ.
हा खुशाल लाज सोडल्यात पोरांनी, काय बघत बसलेत, बोला माय माणसांनी काही.
नाही म्हणजे मी पावसाळ्यासाठी लग्न करा आधी अलीकडे घेणारी पहिल्यांदा माणसं बघितल्यात बुवा.
बघा तुमच्या घरात अजून कसले कसले माणसं आहेत, मला पण बघायला भेटले.
नक्कीच ही आहे ना मागच्या जन्मी आहे ना बेडकाच्या अवलादी असते बरं का, तुला सांगतो मी. हा पावसाळ्यात बीड, पावसाळ्यात तशी बेडकच जोराला येतात.